इथं बघता हिरकणी बुरुज, हिरकणी बुरुज असा इथं फलक आहे. आतमध्ये वाट आहे, मागे हिरकणी बुरुज आहे. तुम्हाला माहिती असेल ती स्टोरी हिरकणी बुरुजाची. हिरा नावाची म्हणून गवळण होती. आता इकडे तुम्ही बघता इकडे गाव होता, इकडे म्हणजे घर होती, पण इकडे वस्ती असायची. ज्या इथून गौळवाडीतून, ज्या खाली पायथ्याला गौळवाडी आहे, त्या गौळ गौळवाडीतून ज्या गवळणी यायच्या दूध घेऊन वरती रायगडावर, आणि त्याच वेळेला त्या दिवशी कोजारीचा सण होता आणि आपल्या गडावर सगळे सण साजरे व्हायचे रा- रायगडावर. तर ती गवळण सुद्धा, जी हिरा गवळण, ती जी दूध विकायला इथं आली होती. तो सगळा अ, कोजागिरीचा दिवस आणि सगळा दूध विकता विकता तिला तो अ, वेळ भरपूर दिवस गेला अख्खा. जे ताना बाळ होता घरी, ती ठेवून त्याला वरती दूध विकायला आली होती. आणि नंतर दरवाजा महादरवाजा इथं गेली, दरवाजा बंद झाला होता. तिथं अ, गडकरीने सांगितले, जे पारेकर होते ते सांगितले की दरवाजा डायरेक्ट सकाळी उघ- हे होईल, उघडेल, आता दरवाजा उघडणार नाही. हा नियम खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा होता, कुठल्याही मावळ्याला नव्हता की सर्वांना होता लागू की सहा नंतर दरवाजा बंद होतो, दरवाजा अजून सुद्धा, आणि नंतर सकाळी डायरेक्ट हे होतो, उघडतो. तर तिला सांगितलं असं असं आहे, तू उद्या सकाळी जा, एक धर्मशाळा आहे, त्या धर्मशाळेमध्ये राहण्याची व्यवस्था अशी माणसांना असायची. तर तिचा तान्हं बाळ तो खाली होता, पण तिला त्या बाळाची एक हे ओढ लागली होती. पण ति- तिने काय केलं, एक असं विचारलं की असा कुठला कडा आहे, त्या हिरकणीचा हा कडा खाली अ, अ, उतरला होता आणि आपल्या तान्ह्या बाळाला ती त्या तान्ह्या बाळापर्यंत पोचली होती. त्याच्यानंतर तेव्हा त्या हिरा नावाच्या इथून हिरकणी नावा कडा पडला. ते महाराजांना गोष्टी समजली आणि हिरोजी इंदळकरांच्या हस्तेच तिचा तिची अ, स- चोळी बांगडीनी हे केला आपल्या इथं सिंहासनाजवळ. आणि हा तो हा जो हिरकणी बुरुज आहे तो आपण आता आतमध्ये बघणार आहोत. बघा आता आपण आलो हिरकणी बुरुजाकडे. हा खाली दिसत तो पोल, खाली तो हिरकणी कडा आहे. एक मोठ्या टोकाकडून तो कडा दिसेल, खाली खाली बुरुज आहे. कारण त्या वेळेस असा हा रायगडची असा बांधकाम आहे किंवा आणि असे कडे येते ते खाली गेला तर पाणी जाऊ शकतो आणि वरती आला तर हवा येऊ शकतो, असा सर्वांना माहिती होता. पण ती शेवटी आपल्या महाराष्ट्रामधलीच आई होती, अं, तिच्या पोरासाठी ती तान्ह्या बाळासाठी ती खाली गेली. दुसऱ्या दिवशी जेव्हा महाराजांना ती बातमी समजली की हिरा नावाची गवळण ही जी दूध विकायला आली होती रायगडावर, ती त्या कडावर खाली गेली. त्याच्यावर तिला नाव हिचं हिरा होता, हिरकणी कडा असा त्या वेळेस नाव पडला. दुसऱ्या दिवशी महाराजांनी हिरकणीला बोलवून घेतला. तिला वाटलं की मी अं, ह्या जो स्वराज्याचा नियम होता की दरवाजे बंद होतात संध्याकाळी आणि सकाळी उघडतात, तो मोडून तिला असं वाटलं मला शिक्षा होणार. आणि हा गड बांधले हिरोजी इंदुलकरांनी, त्यांना सुद्धा महाराजांनी बोलवून घेतले की तुम्ही, महाराज बोलले इंदुलकरांना की तुम्ही बोलला होतात की खाली झालं तर पाणी आणि वरती तर हवा, मग हिरकणी खाली गेली कशी आहे? तेव्हा इंदळकरांनी सुद्धा उत्तर दिला होता की ती शेवटी मराठी आणि महाराष्ट्रातलीच आई आहे म्हणून ती गेली. त्यावेळेस महाराजांनी इंदळकरांच्या हस्ते तिला अं, साडी चोळी अं, देऊन तिचा तो सत्कार केला होता आणि तिच्या नावाने या कडाला नाव दिले हिरकणी कडा. आणि म, इंदळकरांना सांगितलं, महाराजांनी आज्ञा दिली की तो पूर्ण तुम्ही कडा जो तासून काढा आणि पुन्हा असा प्रकार होता कामा नये. त्याच्यानंतर अं, इंदळकर हे दिवसभर पूर्ण तो कडा तासून काढले आणि त्याला मग बुरुज बांधले. त्या हिरकणी बुरुज पण बोलतात. बुरुज बांधल्यानंतर त्याला नाव पडलं हिरकणी बुरुज. आधी फक्त कडा नाव होता, पश्चिम पश्चिम साईडचा कडा. बुरुज बांधल्यानंतर मग हिरकणी बुरुज नाव पडला. त्याच्यानंतर कोणीच गेला नाही खाली. आणि अशी नोंद पण नाही इतिहासमध्ये. तो ती अशी एकच घटना झाली होती की हिरकणी ती का- कड्यावरनं खाली गेली होती. आता ती कशी गेली तिलाच माहिती, ती धाडस तिने केला असेल. असा हा हिरकणी बुरुजाचा, हिरकणी कड्याचा हा ही इतिहास आपल्याला आहे.